हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
तुला लाव की मम्मी. तू बस, मी लावते.
नको मला.
लाव, लावू दे मला.
तुला हा हाय का गजरा लाव म्हणती.
लावू दे.
आता मीच काढून टाकलाय ना, ही पोरगी मला गजरा लावाय निघाली. हाय का, मीच काढून टाकलाय, म्या घडीवरच लावला होता. पाऊस उघडला भाऊ बहिणीनं, सकाळ धरणं चालू होता, आता उघडला हो का पाऊस. हाय का शिवन्या लागली गजरा लावाय मला. हे काय आबाळ येतंय, फटाकलंय, पण आता जरा आहे ना, म्हणजे ऊन पडलं, ऊन ऊन पडलेलं दिसतंय का? पाऊस उघडला तेव्हा बरं वाटलं, नाही तर आहे ना सारखं झिम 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 चालूच चालूच होता भाऊ बहिणीनं पाऊस. मग पाऊस असल्यावर कसं आहे, बाहेरही जरा निघायला अडचण येते ना, बाहेरही असं निघू वाटत नाही, घराच्या बाहेर चिडचिड वाटते, चिडचिड लय, त्याच्यामुळं बाहेर निघू वाटत नाही. बसली बाहेर आता मी मस्तपैकी. तुम्हाला सांगते आता संध्याकाळचं वातावरण झालंय आणि मी बसली बाहेर. चहा करायचा होता पण कालच बुकणे संपली होती. तुमचं दाजी काल घरी नव्हतं आलं, मुक्कामानेच होतं तिकडं. आज येतील घरी, मग आणाय सांग दाजींना सांगेन. नाही तशी पिया निघाली आता दुकानात गावात बुकणी आणायला, बुकणी आणायला लावते तिला चहा प्यायला. सकाळी हो का किती मोठी फुलं तोडली होती, तरी पण लय फुलं अजून आहेत ना झाडाला आहे ती. काय ग
उलटा ड्रेस घातलाय शिवणीने.
उलटा? बरं ये पटकीने जाऊन जा, नको दात
नाही.
अगं म्हणजे ती फुलं आहेत ना पुढची, ती महाग येत आणि
काढत बस.
ए.
काय म्हणते पोरगी?
फुलं पुढची महाग येत.
असू दे, होत कधी कधी. हे का गजरा लावला शिवण्याने कसाला.
<laughs> तुझा नीट आंबाडाच नाही आला. नीट आंबाडा घाल.
केस सोड ना माझी आधी. हाय का ऊन पडलं आता. काल तर दिवसभर चालूच होत, काल परवा दिवशी.
पिया चालली गावात.
मम्मी, मी जाऊ?
हा.
मी पण जाऊ का?
नको.
का गं?
पिया, नीट जा रस्त्याने.
मग शिवणी म्हणते मला खायला.
काय बुरकुट सुरकुट खाऊ नको पोरे, दुखण्याला काय काय पोरी ऐकत नाही तर ही लेकर.
बुरकुट अगं वेपर्स ही.
हे ये पर्स.
मग तिथंच.
वाटे आणू का?
वाटे नको न घाट्या नको, जा पटकीनी या जा जाऊन बुकणी घेऊन.
मला मग आहे ना बी एक ती काय म्हणतात.
निघाले गाडीवर. ह्या का एक तर पावसा पाण्याचा दिवस आहे तर दमाने जा. जनावर जित्राबा येते ते. हो का, आता कसं घातलं हिने माझं आहे का?
मग Golden biscuit mummy.
हं?
Golden biscuit.
हं.
Golden biscuit आण.
मला तसला आणि हॅपी हॅपीचा आहे का? मॅडम गाडी बसले ते. एक मॅडम बसले ते घरात लिहवत.
एकच आणू का?
काय?
चहा पत्ती पुढं.
मग काय 10 घेऊन येतात का चहापत्तीचं पुढं?
आणि संपलं तर
हा, 10 वाला आणि एक.
आणि एक साबण आणू का?
कसला?
आंघोळ.
आंघोळीचा साबण संपला काय?
दोन तुकडं झालेले ते तेवढंच.
बापाला आणायला सांगावं लागेल मग तालुक्यात. छाक छक छाक छक. आज काय शिलाई मशनीवर बसलीच नाही भावा बहिणीनं मी. आज कपडे शिवले नाही, लाईटच जाती येत होती मग. आणि आता लाईट आलती तर पिक्चर बघितला एक. काका शिवण्याने लावलाय गजरा आहे का? शिवण्या गेली नटवून मला. दमाने जा.
बरं आहे, तुमचंच काय चाललंय? आमचं पण बरं चाललंय. आमचं पण बरं हाय, बसलोत. काय होईल माणसाला भावा बहिणींनो सांगता येत नाही हो का. आमच्या इथली एक चालत बोलत हो एका म्हणजे एक ही बाई म्हणजे ही गेली, वारल्या बा आमच्या शेजारी ती. म्हणजे माझ्याकडे यायच्या, तास तासभर बोलायच्या. त्या का आता तिकडूनच आल्यात ह्या बाया. एका एकीच पोट दुखायला लागलं आणि उलट्या झाल्या. बघा माणसाला काय बी होतंय अचानक, सांगता येत नाही. हम्म अशी दुःखाची घटना कोणाच्या घरी नाही यावी भावा बहिणीनं. बाई लय जीवाला म्हणजे हीच वाटतं ना, कोणासाठी सुखाचा दिवस तर कोणासाठी दुःखाचा दिवस. माझ्याकडे गळ्यातलं ही गाठायला यायची बघा ती मावशी. आणि अचानक हो का पोट दुखायला लागलं, मग निमित्त झालं, उलट्या झाल्या रात्रभर आणि हो का आज तर वारल्या. चालता बोलता. लय अवघड आहे माणसाचं जीवनच अवघड झालंय. कोणासाठी देव सुखाचा दिवस आहे तर देवाने म्हणजे कोणासाठी सुखाचा दिवस तर कोणासाठी दुःखाचा दिवस आहे. प्रत्येकाच्या जीवनात असं सुख दुःख चालू आहे. म्हणजे आमच्या घरापासून लांब आहेत बरं का ती तिकडं, पण असं येता जाता बोलायच्या चांगल्या. माणसाला काय पाहिजे जीवनात येऊन चार दोन गोष्टी प्रेमाने एकामेकाला बोलणं, बस एवढंच. आणि काय झालंय काय नो, माणूस चालत बोलत एवढ्या ह्याच्यात तर चालता बोलता आता घडीभराने बोललं तर घडीभराने वेगळंच त्याचं ऐकायला भेटतंय. हो का असं चालू झालंय भावा बहिणींनो, अवघड झालंय माणसाचं जीवन. <coughs> चला भावा बहिणींनो, बसली इथं बाहेर. पिया गेली गावात आता. साखर आपलं साखर आहे पण बुकणी आणा गेली. अपूर्वा, अपूर्वा, ए अपूर्वा, इकडे ये. तिचा चाललाय अभ्यास आज. काल गावली होती पावसात, आज बरी आहे जरा. आज बरी आहे. पाऊस ते काय आज पावसात नाही गावली आज.
काय झालं?
म्हणलं काल गावली होती पावसात, आज नाही गावली पावसात. इकडे ये की.
काय झालं?
काय नाही ग, म्हणलं काय करते?
काय नाही, अभ्यास चालू आहे.
अभ्यास चाललाय तिचा. अपूर्वाचा चाललाय अभ्यास.
लय अभ्यास आहे बाई.
लय आहे.
किती केला तरी कमीच आहे.
करायचा मग, लिवायचं. अभ्यास केलं तरच हे होईल ना.
तरी माझी वहीच भरली तेलाने.
लय अवघड आहे माणसाच्या जीवनाचं भाऊ बहिणीनं. हे असं काय जर ऐकाय आलं ना तर असं उदाशी भरल्यावानी वाटतं अहो. असं काय कानावर ऐकाय आलं की नुसतं पोटात असं बडबड निघत्यात, आग पडते पोटात. आपलं आठवतं मग, आपलं दिवस आठव, म्हणजे आपल्या जीवनात अशा घटना घडलेल्या आठवत्या त्या. अवघड आहे बाबा.